संविधान बहाल केलं आणि या संविधानाने आपल्याला हक्क आणि कर्तव्य दिले. परंतु फक्त आपण या देशात राहतो आणि आपण फक्त आपल्या हक्काच्या गोष्टी करतो आणि सर्वजण आपल्या कर्तव्याला घसरतात आणि फक्त हक्क मागतात. आज आपण पाहतोय की आपल्या देशाची जे शैक्षणिक स्थिती यावरच आधारित आमच्या प्रशालेतील विद्यार्थिनीने एक नाटिका बसवलेली आहे. ती नाटिका आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. या आपण सादर करत आहोत. या नाटिकेतील पात्र काल्पनिक आहे. जे पात्र आहेत, जी नाव आहेत, त्या नावाचा आणि पात्राचा काही संबंध नाही. कुणीही ते नाव आपलं आहे असं गृहीत धरू नये. तसेच हे नाटक निर्माण करण्यासाठी निर्मिती आहे. यानंतर पुढचं पात्र आहे साक्षी मुळे. हिने मीनाच्या वडिलाची भूमिका केलेली आहे. त्यानंतर पुढचं पात्र आहे तेजस्विनी भोंग, हिनं शिक्षिकेची भूमिका केलेली आहे. त्यानंतर पुढचं पात्र आहे स्नेहल मुळे, मीनाची मैत्रीण. साक्षी पाटील, गौरी पाटील, गणेश विद्यार्थी आहे या शाळेतील. त्यानंतर श्रेया खंडागळे, सुनीलचा मित्र आहे. त्यानंतर प्रगती खंडागळे, गणेश आणि सुनीलचा मित्र अनिता. अनुष्का खैरे, मीनाची मैत्रीण छाया. तर आपल्यासमोर आमच्या प्रशालेतील विद्यार्थिनी घे भरारी ही लघुनाटिका सादर करीत आहे.
ए गण्या, ए गण्या, आली बघ ती आली. ए ढोले, कुठं चाललीस?
का रे गण्या, तुझ्या आईला बोलतं कसं वाटल?
जा जा ढोले, पुढे बघून जा.
काय झालं ग छाया? तो तुला चिडवायलाय का? परवा पण माझी ओढणी ओढत होता.
अगं, तू पण त्याचा शर्ट ओढायचं की ग. खरंच गण्याला काहीच कळत नाही बघ.
अगं, मी परवापासून शाळेला येणार नाही. बाबा माझं लग्न ठरवायले.
अगं, एवढ्या लवकर? तुला तर डॉक्टर व्हायचं होतं की ग.
होय ग, पण या गण्यानं परवा ओढणी ओढली आणि ते तात्यानं पाहिलं. तात्या म्हणतात की पोरीच्या जातीला एवढं शिक्षण, उगीच कशाला इज्जतीचा बोबाटा.
खरंच आपण काहीच करत नाहीत, पण ही पोरं आपल्याला शिकूच देत नाही.
या. चला, आता मी तुमची हजेरी घेते. या. काय रे सुन्या, आज तुला उशीर कस काय झाला?
अहो मॅडम, माझं 10 रुपयाचं नाणं हरवलं होतं, तेच शोधत होतो.
आणि तुला रे?
मी याच्या 10 रुपयाच्या नाण्यावर पाय देऊन उभारलो होतो.
हा, लय शहाणा हो, बसा. काय झालं, आज पोरी एवढ्या शांत शांत का बसलात?
बाई, परवा गण्यानं मीनाची ओढणी ओढली आणि ते तात्यानं पाहिलं, म्हणून तात्यानं मीनाच्या वडिलांना नाव सांगितलं आणि म्हणून आता मीनाचे वडील मीनाचं लग्न ठरवत आहेत.
काय ग मीना, तू पण आता भाकरीच थापणार की काय?
नाही हो मॅडम, मला पण शिकायचंय, मला पण उंच भरारी घ्यायची आहे. पण
पण काय मग सांग की चूक तुझी नव्हती. तुला खूप शिकायचंय, भरारी घ्यायचंय. चल, मी येते तुझ्यासोबत. छाया, जा गं आधी त्या गण्याला बोलवून आण.
हो मॅडम. गण्या, तुला बाईंनी बोलवलंय.
ए, काय झालं रे टापण्या? तू या मीनाला छेडलंस? अरे नालायका, तिच्या घरचे किती घाबरले. तिचं एवढ्या लहान वयात लग्न करायला निघाले. तुझंच एवढ्या लहान वयात लग्न केलं तर?
अहो मॅडम, मला अजून मिशा पण आलं नाहीत.
गण्याच्या घरी जाण्याच्या अगोदर आपण मीनाच्या घरी जाऊन मीनाच्या बाबांना समजवण्याचा प्रयत्न करूया. छाया, तू पण चल माझ्यासोबत.
नको मॅडम, मी लगेच तुमच्यासमोर मीनाची आणि छायाची माफी मागते. सॉरी मीना, सॉरी छाया.
चला, आपण जाऊया. नमस्कार मीनाचे बाबा.
नमस्कार मॅडम, आज कसं काय येणं केलं घरी?
मला असं कळालं की तुम्ही मीनाचं लग्न ठरवताय.
हो, काल गण्यानं मीनाची ओढणी याच्यामुळं आम्ही मीनाचं लग्न ठरवतोय.
चुकलो काका, मी पुन्हा असं वागणार नाही. मीनाला बहीण मानेन, तिचे शिक्षण घेईपर्यंत तिची मी काळजी घेईन. वाटलं तर मला पोलिसात द्या, पण तिचे लग्न करू नका. तिला शिकू द्या, उंच भरारी घेऊ द्या.
हो मीनाचे बाबा, मुलींना शिकू द्या. आज लोक भीतीपोटी मुलींना शिकू देत नाही. एवढंच नाही तर मुलगी जन्माला येण्या अगोदरच मारण्याचा प्रयत्न करतात. मुलगी जन्माला येण्या अगोदरच प्रयत्न करतात. अहो, मुलीची छेड काढणे, त्यातूनही वाचली तर पुढे लग्नात भरपूर हुंडा घेणे आणि तेही नाही मिळाले तर तिचा जीव घेण्याचा प्रयत्न करणे, असे प्रकार सध्या समाजात घडत असल्यामुळे लोकांना मुलगी नकोय. पण जर मुलगी जन्मली नाही तर आपल्याला एक मुलगी, बहीण, बायको कशी मिळेल? बरोबर ना? मग एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, मुलगी घराचं वजन असून ती कुटुंबाची शान आहे. मुलीला शिकू द्या, उंच भरारी घेऊ द्या, भरारी घेऊ द्या. मुलगी शिकली तर ती स्वतःचं तर भविष्य घडवतेच, पण त्याबरोबर समाजाचंही भविष्य घडवते. छेडछाड झाली तर मुलीला दोष देऊ नका. दोषीवर कठोर कारवाई करा आणि आपल्या मुलीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. शिक्षणामुळे मुलीला स्वाभिमान, आत्मविश्वास आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद मिळते. त्यामुळे तिचे शिक्षण थांबवू नका. जर जर असं मुलीची छेडछाड करत असेल किंवा समाजातून मुलीला कोणताही त्रास होत असेल तर 181 या नंबरवर संपर्क करा. लक्षात ठेवा, 181. घे भरारी. धन्यवाद.
धन्यवाद. या लघुनाटिकेतून आपण एवढंच बोध घ्यायचा आहे की आपल्या मुलींना बिनधास्तपणे शाळेत पाठवा. पाठवताना आपल्या सर्व ग्रामस्थाने आपली मुलगी समजून गावातल्या प्रत्येक मुलीशी व्यवहार करा, जेणेकरून मुले जास्तीत जास्त शिकतील आणि या नाटिकेप्रमाणे पक्षाप्रमाणे उंच उंच भरारी घेतील. कारण मुलगा हा एका घरचा दिवा आहे, तर मुलगी ही दोन घरे प्रकाशमान करते. म्हणून मुलीला शिकवा. मुली टिकली तर समाज टिकेल. त्यामुळे मुलींना टिकवा, मुलींना शिकवा आणि मुलींना उंच भरारी घेऊ द्या. धन्यवाद. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की वरती देखील.